श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर आज आहे पहिली तिथी, पहिलं काय म्हणतात प्रतिदिन श्राद्ध. तर आज पहिली तिथी आहे आणि हा 15 दिवसाचा जो कालावधी आहे अमावस्येपर्यंतचा, पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत 15 दिवसाचा हा कालावधी पितृपक्ष म्हणून ओळखला जात असतो. पंधरवाडासुद्धा आपण त्याला म्हणतो की या 15 दिवसामध्ये आपण आपले जे पित्र असतात त्यांना जेवू घालत असतो, त्यांचं म्हणजे एक प्रकारे आपण त्यांची सेवा करत असतो. तर या पितृपक्षामध्ये कोणते काही गोष्टी आहेत की कोणती कामे आहेत ती आपल्याला करायची आहेत, तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्षामध्ये आपल्या घरी आपले आईवडील म्हणा, सासू सासरे म्हणा किंवा जे कोणी मोठे व्यक्ती असते ते जर मृत पावलेले असतील तर त्यांचं आपण श्राद्ध घालत असतो, त्यांना आपण जीव घालत असतो. पितृपक्षामध्ये आपण त्यांची सेवा करत असतो, आपण त्यांना जीव घालत असतो. असं म्हणतात की पितृपक्षामध्ये जे आपले मृत पावलेले व्यक्ती असतात ते पृथ्वी तलावावर आलेले असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर बसलेले असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची असते. त्याच्यानंतर त्यांना जेवण घालायचं असतं, त्यांना जेव घालायचं असतं, त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला जीव घालायचं असतं. तर असं म्हणतात की आपण त्यांना जीव घातलं की ते तृप्त होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागत असतो. तर आपल्याला या पितृपक्षामध्ये काही कामं करायची आहेत, ती कोणती त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर या पूर्ण पितृपक्षामध्ये तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही सूर्याला पाणी अर्पण करणार त्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे आणि ते तीळ आणि ते पाणी जे आहे ते तुम्हाला सूर्याला अर्पण करायचं आहे. पण ते पाणी ओलांडता कामा नये. म्हणजे ते पाणी समजा तुम्ही जर जल अर्पण केलं तर ते पाणी ओलांडलं गेलं नाही पाहिजे. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं की जेव्हा जल अर्पण करणार त्यावेळेस खाली काहीतरी भांडं ठेवा, त्याच्यात ते जल अर्पण करा आणि ते जे पाणी आहे ते तुम्ही नंतर तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला टाकू शकता. तर हे एक काम तुम्हाला करायचं आहे पितृपक्षामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला तुळशी मातेला रोज पाणी घालायचं आहे. आपण रोजच पाणी घालतो, पण तरीसुद्धा न चुकता तुम्हाला पितृपक्षामध्ये तुळशी मातेला पाणी घालून नमस्कार करून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जेवढी तुमची इच्छा असेल तेवढं तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्ही पितृपक्षामध्ये भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करू शकता पितरांसाठी. तर ज्या तुम्ही सेवा करणार आहात त्या तुमच्या स्वतःसाठी नाही करायच्या आहे, तर तुम्हाला पितरांसाठी करायच्या आहेत. मग ते रुद्राध्याय रुद्राध्याय पठण करणं असो किंवा रुद्राभिषेक असो, तर भगवान शंकरांच्या तुम्ही सेवा करू शकता ज्या तुमच्या पितरांना स्मरणार्थ असतील. तर त्याच्यानंतर आपल्याला आपण जेव्हा पित्र जेवू घालतो, ज्या दिवशी आपली तिथी असेल, पितरांची तिथी असेल, त्या दिवशी आपण जेव्हा सूर्य डोक्यावर येतो म्हणजे तब्बल 11:30 ते 1-1:30 वाजेपर्यंत आपण नैवेद्य हा दाखवत असतो आणि नैवेद्य हा तेव्हाच दाखवायचा असतो दुपारच्या वेळेला. तर त्याच्यानंतर तुम्ही असं नाही की आपली ज्या वेळेस तिथी असेल त्यावेळेसच आपण नैवेद्य दाखवू शकतो. तुम्ही या पितृपक्षामध्ये पूर्ण 15 दिवस तुमच्या पितरांना नैवेद्य दाखवू शकतात. का बिना मिठाचा भात करायचा, त्यावर थोडं दही टाकायचं आणि रोज तुमचे टेरेस असेल त्याच्यावर तुम्ही तो नैवेद्य ठेवून यायचा. कावळ्यांनी खाल्ला तर खाल्ला, नाही जरी खाल्ला तरी काही हरकत नाही, नंतर तुम्ही तो निर्मलला टाकू शकतात. पण हा जो नैवेद्य आहे हा तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला रोज 15 दिवस जे आहे ते तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ दान करायचं आहे. या पितृपक्षामध्ये तुमच्याकडून तुमच्या यथाशक्तीनुसार इच्छेनुसार तुम्ही दान करू शकतात. तुमच्या म्हणजे जसं की आपण पितरांच्या स्मरणार्थ करत आहोत. फक्त जे दान करणार ते गरजू व्यक्तीला करा, ज्याला गरज आहे त्याला करा, ज्याच्याकडे आहे त्याला करू नका. कारण ज्याच्याकडे ऑलरेडी काही असतं त्याला त्या गोष्टीची किंमत नसते. म्हणून ज्याला गरज आहे, ज्या गोष्टीची गरज आहे त्याला त्या गोष्टीचं दान करा, जेणेकरून तुमच्या पितरांचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला भरभरून लाभेल. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला तुमच्या त्यानंतर पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. त्यात तुम्ही साधं तेल टाकलं तरी चालेल, पण त्या तेलामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे आणि दक्षिण दिशेकडे त्या दिव्याचं तोंड करायचं आहे आणि तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे की आमच्या पितरांना आमचे पित्र जिथे कुठे असतील तिथे त्यांना शांती लागू दे, त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे, ही प्रार्थना करायची आहे. आणि समजा तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड नसेल तर तुम्ही तुमच्या घराबाहेर हा दिवा लावू शकतात. तर घराबाहेर म्हणजे कसं, जेव्हा तुम्ही बाहेर पडणार त्यावेळेस तुमची डावी बाजू, जेव्हा तुम्ही बाहेरून घरात येणार त्यावेळेस तुमची उजवी बाजू, तर उजव्या बाजूला जेव्हा तुम्ही बाहेरून घरात येणार त्यावेळेस तुमच्या उजव्या बाजूला दिवा लावायचा आहे बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर. तिळीचं तेल असेल तर ते टाका, नसेल तर साधं तेल टाका, त्याच्यामध्ये काळे तीळ टाका आणि दक्षिण दिशेकडे त्या दिव्याचं तोंड करा आणि मग तो दिवा तिथे तुम्ही बाहेर ठेवू शकतात. कारण पितृपक्षामध्ये आपले जे पित्र असतात ते आपल्या घराबाहेरच बसलेले असतात, म्हणून आपण जी त्यांना आघारी देतो ते आपण वरती टेरेसवर किंवा आपण घराबाहेर देत असतो. तर आपण जर त्यांच्या सेवा केल्या तर आपल्याला अगदी भरभरून त्यांचा आशीर्वाद लागतो. कारण कधी कधी असं होतं की पित्र जेव्हा असतात आपल्यासोबत त्यावेळेस आपण त्यांच्या काही गोष्टी नाही करू शकत, पण जेव्हा ते मृत पावतात तर निदान त्यावेळेस तरी आपण पितृपक्षामध्ये तरी त्यांच्या काही आपलं म्हणजे सेवा करायला पाहिजे. सेवा म्हणजे कसं, हेच की त्यांना जेव घालायचं, त्यांच्या स्मरणार्थ दान करायचं, तर काही सेवा करायच्या की ज्या त्यांच्यासाठी असतील. तर या काही गोष्टी तुम्हाला पितृपक्षामध्ये करायच्या आहे. त्यासोबतच तुम्हाला जर महिला मासिक धर्मात असतील तर कृपया करून 4 दिवस तुम्ही म्हणजे या गोष्टीपासून दूर राहायचं आहे. 5व्या दिवशी तुम्हाला चालतं, पण या पितृपक्षामध्ये ही एक सेवाच आहे, म्हणून तुम्ही मासिक धर्मामध्ये जर असताल तर तुम्हाला ह्या गोष्टी करायला चालणार नाही. हां, 5व्या दिवशी तुम्हाला चालेल, 4 दिवशी चालत नाही. त्यासोबतच पितृपक्षामध्ये तुम्हाला मांसाहार करायचा नाही, मांसाहार करायचा नाही आहे, मद्यपान करायचं नाही आहे, धूम्रपान करायचं नाही आहे, कारण शेवटी आपले जे पितृ असतात त्यांची सेवा आपल्याला करायची असते आणि म्हणून पितृपक्षामध्ये निदान तरी 15 दिवस या गोष्टी तरी करू नका. तर ह्या अशा काही गोष्टी होत्या ज्या तुम्हाला या पितृपक्षामध्ये लक्षात ठेवायच्या आहे. तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमच्या पितरांना छानपैकी जीव घाला. तर अशा छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.